छत्रपती शिवाजी महाराज की जय. येळकोट येळकोट.
सर्वजण इंदापूर येथे 9 तारखेला झालेल्या मेळाव्याच्या नंतर जी काही घटना घडली, आदरणीय बहुजन समाजाचे नेते पडळकर साहेब यांच्यावरती जो काय अनुचित प्रकार घडला आणि तो प्रकार घडल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्याचे पडसाद उमटले. अनेक तालुके बंद झाले, अनेक ठिकाणी त्या घटनेचा निषेध नोंदवला. त्याचवेळी मराठा समाजातील सुद्धा ही चळवळीमध्ये काम करणारी मंडळी आहे, ज्यांना खऱ्या अर्थानं जाती जातीमध्ये वाद लागू नये अशी भूमिका घेणारी मंडळी आहे. त्यामध्ये विशेष करून मराठा महासंघाचं अभिनंदन करतो आणि या ठिकाणी त्यांचा सुद्धा आभार मानतो की त्यांनी, मराठा महासंघाने ज्या दिवशी इंदापूर बंद होतं त्यावेळेस सुद्धा त्यांचे जिल्हाध्यक्षांनी अतिशय चांगली भूमिका या दोन समाजामध्ये वाद होण्यात अशी मीडियाच्या माध्यमातून त्यांनी मांडली होती. आणि खरंच एक अशी माणसं सगळ्याच समाजामध्ये असतात की जे ज्यांना जाती जातीमध्ये तेढ निर्माण होणे अशी भूमिका असते. परंतु त्या प्रसंगाने नंतरच्या काय ऍक्शनला रिॲक्शन यायला सुरुवात झाल्या राज्यामध्ये, त्यातून खूप मोठा परिणाम राज्याच्या सामाजिक एकतेवर व्हायला लागला. आणि ही गोष्ट राज्यामधल्या अनेक नेत्यांनी मनावरती घेतली. आपण जे आपल्या मागण्या होत्या त्यामध्ये सुरुवातीच्या दिवशी ज्या दिवशी झालं त्या दिवशी आपण सगळ्यांनी म्हटलं की सगळेच ओबीसीचे आपले एकत्रित येऊन या ठिकाणी पोपटराव शिंदे आहेत, तानाजीराव धोत्रे आहेत, इथं नाभिक समाजाचे नेते रमेश जाधव आहेत, बजरंग बापू आहेत, सगळीच या ठिकाणी मंडळी त्या दिवशी पोलीस स्टेशनला पण होते, पांडुतात्या होते, यादव वकील साहेब होते. आणि सगळ्यांनी एकच मागणी केली की ही घटना अत्यंत दुर्दैवी आहे आणि या घटनेचा निषेध आणि त्या ज्या कोणी हे कृत्य केलं त्यांच्यावर कायदेशीर कारवाई झाली पाहिजे. ही भूमिका घेतली. पोलीस प्रशासनाने सुद्धा त्यांच्या ह्याच्यामध्ये कुठलीही कसर न ठेवता त्यांनी सुद्धा अज्ञात व्यक्तींच्या वरती 15 लोकांच्या वरती गुन्हे दाखल केले. त्यानंतरची पुढची कारवाई काय आहे ती त्यांच्या पद्धतीनं ते कंटिन्यू करतील. परंतु पडळकर साहेबांच्या बरोबर मी सातत्यानं ह्या विषयावरती त्यांचं सुद्धा असं मत होतं की आपण कुठंतरी हा विषय, जी घटना घडली ती चुकीची आहे. ठराविक लोकांच्या कृतीमुळं संपूर्ण जातीला वेठीस न घालता ज्यांनी कुणी कृत्य केलं त्या लोकांना पोलीस प्रशासन त्यांच्या त्यांच्या यांनी कारवाई करते. परंतु आपण एक सामाजिक आणि राजकीय जीवनामध्ये काम करत असताना योगेशजी केदार आणि आमची चर्चा आदरणीय आपले समाजाचे चळवळीमध्ये सक्रिय कार्यकर्ते म्हणून राज्यभर काम करणारे किशवे यांनी यामध्ये सहभाग नोंदवून घडवली. आदरणीय ह्या गोष्टीमध्ये ज्यावेळेस जरांगे पाटील साहेब महाराष्ट्रामध्ये फिरतायत आणि त्यांच्या आव्हानाला प्रतिसाद देण्यासाठी आपण सुद्धा सगळेजण आपल्या आपल्या आरक्षणाच्या मुद्द्यावरती आवाज उठवत आहे. आज ह्या मुद्दा उचलत असताना कोणत्याही जातीचा मनोज जरांगे पाटलांच्या मुद्द्याला विरोध असण्याचं आम्हा कोणाचं काही कारण नाही. त्यांनी त्यांची मागणी रास्तपणे प्रशासनाकडे आणि सरकारकडे मांडावी हाच मुद्दा अनेक वेळा आम्ही सुद्धा सगळ्यांनी बोलून दाखवलेला आहे. आमचं सुद्धा त्यामध्ये दुमत नाही. परंतु ज्यावेळेस आमच्यावर अन्याय होतोय त्यावेळेस कुठेतरी त्याचं संरक्षण व्हावं यासाठी बहुजन समाज आणि ओबीसी समाज कुठेतरी एकत्रित येतो. आणि म्हणून ह्या काय कायद्याच्या बाबी आहेत, सरकारच्या बाबी आहेत, ते सरकार आणि मागणीदार हे त्यांचं ते आपापसामध्ये जे द्यायचं घ्यायचं ते ठरवतील. परंतु आपण आता ह्या मुद्द्यावरती इंदापूरमध्ये एकत्रित आलो की का उद्या आपला 17 तारखेला जो काही ह्याच घटनेच्या संदर्भामध्ये एक मोर्चा आपण आयोजित केलेला होता. प्रशासनाने सुद्धा आपल्याला याच्यामध्ये काल एक निवेदन प्रशासनाकडे सुद्धा सर्व इंदापूर तालुक्यातील मराठा समाजाच्या वतीनं देण्यात आलं की त्याच्यामध्ये कायदेशीर कारवाई करावी असं त्यांची सुद्धा सगळ्यांची भूमिका त्यांनी मांडली की जो कोण चुकीचा आहे त्याला शासन करा, करायचं न करायचं ते प्रशासन ठरवेल. त्यानंतर इंदापूर तालुक्यामधले सर्व असणारे गावबंदीचे बोर्ड जे होते ते उठवण्याची सुद्धा काल त्यांनी निवेदनामध्ये आपली असणारी मागणी मान्य केली. म्हणजे इंदापूर तालुक्यामध्ये कुठेही यापुढे गावबंदीचं बोर्ड आणि गावबंदी असणार नाही. एवढी चांगली भूमिका एका चुकीच्या घटनेला आपण महत्व देण्यापेक्षा किंवा ती घटना घडून गेल्यापेक्षा आज जो काही हा प्रकार सलोख्याचा पुढे आला, शेवटी एखाद्या घटनेची एखादा व्यक्ती एखादी भूमिका मांडत असताना या जर कोण शरण आला असेल, कोण आपली दिलगिरी व्यक्त करत असेल आणि कोण आपल्यामध्ये झालेल्या चुकीचा पश्चाताप एखाद्या घटनेचा होत असेल, शेवटी एखाद्या घटनेचा जर पश्चाताप झाला असेल, जे आपल्याकडून झालं हे चुकीचं झालं आणि या घटनेमुळं महाराष्ट्रातल्या समाजा समाजामध्ये त्याचा द्वेष झाला, समाजा समाजामध्ये त्या गोष्टीची प्रतिक्रिया उमटली आणि ही त्यांना जाणीव झाल्यामुळं त्यांनी सुद्धा योगेशजींबरोबर चर्चा केली, आंदोलकांनी चर्चा केली, योगेशजींनी त्यांना विनंती केली की आपण हा कुठंतरी विषय थांबवण्यासाठी पुढाकार घेऊन हा मार्ग या ठिकाणी आपण थांबवूया. आणि म्हणून माझी सुद्धा आता आपल्या सर्वांना एक मनापासूनची विनंती की आपण सर्वजण ओबीसीच्या लढाईसाठी लढतोय, आपण सुद्धा सनदशील मार्गानेच आपली आंदोलनं पुढे नेत जाऊ, आपली आपली मागणी प्रशासनापर्यंत सरकारपर्यंत पोहोचवत राहू. मराठा समाजाचा सुद्धा काय आजचा प्रकार झाला म्हणून त्यांच्या आरक्षणाची मागणी थांबणार नाही, ते सुद्धा वेगवेगळ्या मुद्द्यावर त्यांचे त्यांचे आंदोलन करतील, त्यांच्या त्यांच्या मागण्या सरकारपर्यंत प्रशासनाच्या माध्यमातून पोहोचवण्याचा ते प्रयत्न करतील. परंतु आपण सुद्धा कुठेही आता ह्या गोष्टीचा द्वेष न करता एकमेकांकडे वेगळ्या नजरेने न बघता आदरणीय पडळकर साहेबांची जर आपलं उद्देश आणि धोरण हे जर सर्वांचं स्वच्छ असेल तर निश्चितपणे त्यातून चांगलेच घडत असतं आणि चांगलेच मार्ग निघत असतात. आणि तीच कृती आज या इंदापूर तालुक्यामध्ये दिसून येते की माफी मागणाराचा सुद्धा उद्देश स्वच्छ आहे की जी गोष्ट घडली त्याची आम्ही दिलगिरी व्यक्त केली, त्याची आम्ही माफी मागितली, त्याचा आम्हाला पश्चाताप झाला. केदार साहेबांची सुद्धा भूमिका ही की महाराष्ट्रामध्ये ह्याचं कुठेही वेगळं चित्र घडू नये आणि त्यासाठी त्यांनी जरांगे पाटलांच्या बरोबर सुद्धा या विषयावरती चर्चा केली की आम्ही इंदापूरमध्ये झालेल्या घटनेचं पडसाद राज्यभर उमटताय, तर जरांगे पाटलांच्या बरोबर चर्चा झाल्यानंतरच ते रात्री इंदापूरला निघाले आणि सकाळी पहाटे 2:30-3च्या दरम्यान ते माझ्यापाशी पोहोचले. त्यांनी माझ्याबरोबर संपर्क केला की कुठंतरी आपण हे एकत्रित येऊन हे करू. त्यानंतर पडळकर साहेबांबरोबर चर्चा झाली, पोलीस यंत्रणा सुद्धा पडळकर साहेबांच्या बरोबर रोज संवाद साधत होत्या की कुठंतरी ह्या गोष्टीचं आपण हे करूया. आणि आम्ही सुद्धा सगळ्यांनी सकाळी योगेश आल्यानंतर काही ठराविक कार्यकर्त्यांची बैठक घेतली आणि त्याच्यातूनच एक आम्ही सुद्धा दोन पावलं ती जर मागे यायला तयार असती तर आम्ही सुद्धा दोन पावलं मागे यायला तयार आहे, हीच भूमिका आम्ही या ठिकाणी घेतली. आणि उद्या जे आपलं हा जो आजचा जो सलोख्याचा प्रशासनाने जो घडवून आणण्याचा प्रयत्न केला तो प्रशासनाचा सुद्धा खूप मनापासून आभार आहे. त्यांच्यावर सुद्धा खूप सगळ्या गोष्टींचं बंधन, ताण तणाव असताना सुद्धा त्यांनी सुद्धा काही प्रयत्न चांगले कसे घडतील यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न केला. आज या सलोख्याच्या मीटिंगमध्ये आणि आजच्या या कार्यक्रमामध्ये उद्या जो इंदापूरमध्ये आपण सर्वांनी ओबीसी समाजाच्या माध्यमातून वकील साहेब आपण सर्वांनी जो मोर्चा घोषित केलेला होता आणि या मेळाव्याला आदरणीय गोपीचंद पडळकर साहेब, माजी खासदार समीरजी भुजबळ साहेब, दौलत नाना शितोळे साहेब ही सगळी प्रमुख मंडळी आपण इंदापूरला बोलवून त्यांच्या उपस्थितीमध्ये जो काही मोर्चा आयोजित केलेला होता, निषेध सभा आयोजित केलेली होती, ती सर्व आजच्या या घडलेल्या सलोख्यातून आणि मराठा समाजाच्या आंदोलनकर्त्याने जी घटना घडली त्याच्या केलेल्या दिलगिरी आणि ह्या गोष्टीचा खेद व्यक्त केल्यामुळं आपण उद्याचा असणारा मोर्चा, निषेध सभा ही उद्या आपण कॅन्सल करतोय. मी आजच्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून तमाम महाराष्ट्रातील अनेक समाज बांधव, ओबीसी घटक हे इंदापूरच्या दिशेने येणार होते, तशा पद्धतीची त्यांच्या बैठकी आयोजित केलेल्या होत्या आणि या आपल्या सर्व मीडियाच्या माध्यमातून मी आवाहन करतो की आता इंदापूरला आपण कुणीही येऊ नये. उद्याच्याला आपला असणारा आंदोलन आपण थांबवलेलं आहे आणि ते सर्वांच्या इंदापूर तालुक्यातील ओबीसी, मराठा सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्रित बसून त्यावरती आपण उद्याचं आंदोलन थांबवलेलं आहे, बंद केलेलं आहे. उद्या इंदापूरमध्ये कोणतंही आंदोलन होणार नाही अशी भूमिका आम्ही सर्वजण ओबीसी समाजाच्या वतीनं आज या ठिकाणी जाहीर करतो. आणि पुनश्च एकदा योगेशजी असतील, मराठा आंदोलक असतील, यांना सुद्धा आम्ही विनंती करतो की तुम्ही तुमची मागणी तुमच्या पद्धतीने तीव्रतेने पुढे नेत चला. यश अपयश हे सरकारच्या हातामध्ये आणि आंदोलनकर्त्यांच्या समझोत्यामध्ये असतं.